या ठिकाणी आजच्या प्रमुख वक्त्या सन्माननीय श्रद्धाताई शिंदे या दीप प्रज्वलन करत आहेत. त्यांच्यासोबत प्रतीकजी गायकवाड, राजनंदिनी कोकाटे, प्रतीक्षा सुकाळे, आकांक्षा कोल्हे या देखील दीप प्रज्वलन करत आहेत. तरी समोर बसलेल्या पब्लिकने, समोर बसलेल्या माझ्या मित्रपरिवाराने एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. जोरात जरा, आणखीन जोरात. धन्यवाद.
लागली श्री छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होईल.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेब की आई राजा बोल भवानी माते की, हिंदू धर्म की जय. श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. सर्व सदस्य मान्यवरांना मी विनंती करतो की सर्वांनी स्थानापन्न व्हावं. लागलीच सत्कार समारंभास सुरुवात होत आहे. सुरुवात आपल्यासाठी पुणे एवढ्या लांबून आलेल्या थांबलो प्रखर हिंदू हिंदू धर्माच्या श्रद्धाताई शिंदे यांचा सत्कार राजनंदिनी कोकाटे, प्रतीक्षा सुकाळे आणि आकांक्षा कोल्हे या करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्या हिंदू धर्माला सर्वात जास्त गरज आहे अशा प्रवक्त्यांची, अशा प्रवक्त्या श्रद्धाताई शिंदे यांचा सत्कार होत आहे. तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. लागलीच भागातील प्रखर वक्ते माननीय श्री प्रतीक भैया गायकवाड यांचा सत्कार हनुमंत कोकाटे हे करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. हनुमंत कोकाटे समोर या.
सन्माननीय प्रतीक गायकवाड यांची ओळख करून द्यायची झाली. आमच्या धाराशिव जिल्ह्यातील ही एक प्रकारे यांची ओळख आहे.
यापुढील सत्कार मूर्ती आहेत, यांना अशी नम्र विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचंय. विनोद कवडे यांचा सत्कार काका कवडे हे करतील. विनोद कवडे आपल्याला कृपया आहे. विनोद कवडे यांच्यानंतर सत्कार होईल सुशील कदम.
सुशील कदम आणि रोहन कदम सर या सर्व आणि आयुष टेकाळे यांना अशी नम्र विनंती की त्यांनी स्टेजवर यायचंय. विनोद कवडे सर, विनोद कवडे सर समोर. यानंतर सत्कार होईल सुशील कदम सर. सुशील कदम सर यांचा सत्कार करतील ओंकार कोकाटे. यांचाही सत्कार लागलीच होत आहे. रोहन कदम सर यांनी समोर यायचे. रोहन कदम यांचा सत्कार प्रत्येक सुकाळे करतील. रोहन कदम सर. रोहन कदम सर यांचा सत्कार प्रतीक सुकाळे हा करेल. लगेच कार्यक्रमाची प्रस्ताविका आपल्या समोर मांडण्यासाठी येत आहेत आपल्या कळंब तालुक्याची बुलंद तोफ, प्रखर हिंदू वक्ते प्रतीक भैया गायकवाड.
संस्थापक कुळवाडे भूषण शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज. कवी प्रदीप छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन करताना फार सुंदर शब्दामध्ये करतात की देखो मुल्क मराठों का यहाँ शिवाजी डौला था, मुगलों की ताकत को जिसने तलवारों पर तौला था. देखो मुल्क मराठों का यहाँ शिवाजी डौला था, मुगलों की ताकत को जिसने तलवारों पर तौला था. हर पर्वत पर आग लगी थी, हर बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था. वीर शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की. इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस सर्वप्रथम विनम्र अभिवादन. ज्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंविषयी असं म्हटलं जातं की जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले मंदिरावर कळस, जिजाऊ तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले सुवासिनीच्या कुंकू भाळी, जिजाऊ तुम्ही नसता तर देशाला सवरणारा गोरगरिबांचा, शेतकऱ्यांचा आणि कष्टकऱ्यांचा राजा शिव छत्रपती या महाराष्ट्रात जन्माला आला नसता. अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या चरणी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आज ज्या ज्या महामानवांनी आपल्या स्वाभिमानी रक्तानं देशाला स्वतंत्र मिळावं यासाठी या देशाची पांढरी माती लाल केली, त्या शाहू फुले आंबेडकर आणि प्रत्येक क्रांतिकारकास विनम्र अभिवादन. जो नवरात्राचा जागर आज आपण या ठिकाणी घातला, ज्याही तुळजा भवानीच्या दरबारात जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम मी श्रद्धाताईंचे या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तुळजाभवानीच्या नगरीमध्ये, तुळजाभवानीच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या धाराशिवच्या नगरीमध्ये मी त्यांचं स्वागत करतो. आज महाराष्ट्रातील परिस्थिती बघितली, या देशातील परिस्थिती बघितली, निर्माण झालंय. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमानी स्वराज्य निर्माण केलं, तेच स्वाभिमानी स्वराज्य टिकवण्याचं काम स्वराज्याचे दुसरे छत्रपती क्षात्रवीर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा वारसा याच महाराष्ट्राच्या मातीला लाभला आणि त्याच महाराष्ट्रामध्ये आमचे आज आमची महाराष्ट्राची संस्कृती काय आहे, ही संस्कृती या एके ठिकाणी विसरून गेले आणि ती परिस्थिती बदलण्यासाठी आज या नवरात्राच्या निमित्तानं आम्ही हा जागर घातलेला आहे, जो विचारांचा जागर घातलेला आहे. तुमच्या समोर बसलेली जी एक स्त्री आहे ती सर्वसाधारण नाही. तिची ताकद काय आहे संपूर्ण भारताला एका आवाजातून दाखवून दिलेलं आहे. एक व्यक्ती, एक स्त्री, एक महिला, मराठ्यांची एक मुलगी अवघ्या भारतभरामध्ये, अवघ्या महाराष्ट्रभरामध्ये स्वतःच्या व्याख्यानाच्या माध्यमातून लोकांच्या डोक्यामध्ये विचार पेरण्याचं काम करते, ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट असणं गरजेचं आहे. आणि त्याच माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, हिंदुत्वाचा असेल, या देशामध्ये प्रखर तेजस्वी लोकांचा असेल, आमची महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचा असेल, आमच्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंपासून अहिल्यादेवी होळकरांपर्यंतचा जो विचार असेल, तो विचार प्रत्येकाच्या मनामध्ये पेरण्यासाठी एक स्त्री गावागावामध्ये फिरते आणि आपल्या वक्तव्याच्या माध्यमातून तिथल्या लोकांची डोकी जागरूक करण्याचं काम करते आणि आमच्या हिंदू धर्माच्या प्रसाराचं काम करते. ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट असणं गरजेचं आहे. हर कामयाबी पे अपना नाम होगा, हर कदम पे दुनिया का सलाम होगा. मुश्किलों का सामना हिम्मत से करना, दुआ है एक दिन वक्त भी आपके कदमों का गुलाम होगा. तो वाक्यासाठी आम्हाला प्रत्येकाच्या डोक्यामध्ये विचारांची जागृती करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी जो नवरात्रीचा जागर आम्ही घातलेला आहे, नवरात्रीच्या निमित्तानं आम्ही हे जे सामाजिक उपक्रम.